नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपल्या जे अन्न, वस्त्र, निवारा ह्या गरजाची जर आपण तरतूद नाही केली तर पुढचा काळ फार वाईट आहे. मानसिक तणाव येईल आणि आपल्या गरजा कुणी भागू शकणार नाही. आपणच आपल्या गरजाकडे लक्ष देत नाही तर दुसरा कुणीही देणार नाही आणि परिस्थिती गंभीर होत चाललेली आहे. अशा काळामध्ये आपण पेन्शन प्लॅन घ्यावा. पेन्शन प्लॅनमध्ये आपल्याला छोटीशी रक्कम, जसं महिन्याला हजार भरले तर पाच हजार पेन्शन मिळते. आणि एल I C of इंडियामध्येच का करायचं, कारण पुढची सगळी गॅरंटी. एक हजार रुपये जरी भरले, देव न करो कोणाच्या आयुष्यामध्ये डिसेबिलिटी, डेथ आणि डिसीज झाले तर त्याच्या पाच हजाराच्या हिशोबाने आपल्याला पेन्शन दिली जाईल किंवा लमसम कॅश दिली जाईल. म्हणजे बघा, तुम्ही एक हजार भरले तरी आपण पाच लाख देतो आणि पाच हजार भरले तर पंचवीस लाख रुपये देतो. हे मधलं नुकसान भरपाई कॉन्ट्रॅक्ट आहे मित्रांनो. कारण आपण वाहनाची, घराची नुकसान होऊ नये, चोरीला जाऊ नये म्हणून आपण त्याला सेक्युरिटी घेतो. घराला दारावर दार लावतो, वाहनाला लॉक करतो, वाहनाचा इन्शुरन्स काढतो, आपलं आपण करत नाही. म्हणजे काय माहिती आहे का, सध्याच्या काळामध्ये महत्त्वाच्या गोष्टी पटत नाहीत, केल्या जात नाहीत, त्याच्यामुळेच प्रॉब्लेम निर्माण होतात. जसं लोकसंख्या वाढली ना, त्यावेळेस लोकसंख्या जर कंट्रोलमध्ये असती तर आज ही परिस्थिती निर्माण झाली नसती. आता हे दूरगामी परिणाम असतात ना. आता मी मी एवढे व्हिडिओ पाठवतोय, तुम्हाला सांगतोय, तुम्हाला ह्याचं काय बऱ्याच लोकांना ह्याचं महत्त्व वाटत नाही किंवा करत नाहीत हे प्लॅनिंग, आणि केलं तर टिकवत नाहीत. कित्येक लोकांनी एल I सीच्या पॉलिसी काढलेल्या बंद केल्यात आणि कोणी तर सांगतं की एस आय पीमध्ये जास्त पैसे आहेत, म्युच्युअल फंडामध्ये आहेत. कारण कसं होतं, सांगणारे काही सांगतात. परमेश्वरानं प्रत्येकाला तोंड दिलेलं आहे बोलण्यासाठी, विचार करण्यासाठी मन दिलेलं आहे. त्याचा कसाही वापर केला जातो आणि नंतर प्रॉब्लेम आल्यानंतर पुन्हा मग चूक लक्षात येते. नव्याण्णव टक्के लोकांच्या बाबतीत हेच घडतं मित्रांनो. तसं जर असतं, योग्य सगळ्यांनी केलं असतं तर ह्या पृथ्वीवर कुणाचंच नुकसान झालं नसतं. मित्रांनो, दिवसेंदिवस हे प्रकार वाढत आहेत, फसवाफसवी, आणि आपण पण आपल्याला फसवतोय. आपलं इंद्रिय पण फसवतात आणि आपण पण फसवतो. इंद्रिय कसं फसवतात? आपल्या डोळ्याला काय वाटतं, आभाळ टेकल्यासारखं टेकलंय का? मनाला काय वाटतं, एखादी गुंतवणुकीमध्ये मला जास्त पैसे मिळालेत, मन म्हणतं ना, आणि कोणाचं तर बघून आपण करतो आणि काय होतं, ते पैसेच मुदल मिळत नाहीत, इंटरेस्ट तर सोडूनच द्या. म्हणजे आपलं मन जे विचार करतं, निर्णय घेताना, फायनल डिसिजन घेताना ते मनसुद्धा आपल्याला फसवतो. किंवा आपण बड्डे म्हणतो, बड्डे आहे का? म्हणजे शरीराचे पार्टसुद्धा माणसाला फसवत असतात मित्रांनो. लोकं तर फसवणारच. तर आपण फार गांभीर्याने विचार करून पावलं टाकले पाहिजे की कमी का मिळत नाही, परंतु गॅरंटेड पाहिजे. जसं एल I C of इंडियामध्ये सेवन पर्सेंट इंटरेस्ट रेट आहे, एट पर्सेंट इंटरेस्ट रेट आहे, गॅरंटेड आहे. आणि तसा जर विचार केला तर मार्केटपेक्षा जास्तच आहे.
कारण मार्केटमध्ये मित्रांनो बचत अकाउंट जे असतं ना सेविंग, त्याला किती टक्के आहे व्याज? तीन ते चार टक्के. मग आपण आठ टक्के देतो ना गॅरंटेड. मग काय प्रॉब्लेम आहे? प्रॉब्लेम काही नसतो मित्रांनो. प्रॉब्लेम आपल्या मनाचा आपण निर्माण करतो आणि कोणीतर आपल्याला चुकीचं मार्गदर्शन करतं, ते आपण खरं आहे म्हणून आपण चालत असतो. आता बघा, हे फसवणूक मार्केटमध्ये का होती? मोठ्या मोठ्या कंपन्या येऊन फसवून का जातात? कारण आपल्याला जास्त व्याज देतो म्हणलं की आपल्याला ते खरं वाटतं आणि जास्त इंटरेस्ट पाट जास्त इंटरेस्टच्या मोहामुळे किंवा त्याच्या त्याच्या इंटरेस्ट मिळण्याच्या आपल्याला गॅरंटी स्वतःला वाटते आणि त्याच्यामुळे काय होतं, आपलं मुदलच अडकून पडतं. पतपेढ्या, कॉपरेटिव्ह बँका, मल्टी मार्केटिंग कंपन्या, सोन्या चांदीचे दुकान, कित्येक किराणा दुकान असे येतात मार्केटमध्ये आणि सहज फसवून जातात. कारण काय आहे त्याचं काय, प्रत्येक कोणालाही सांगितलं ना जास्त पैसे मिळतात, मग लोकं त्याच्यावर विश्वास ठेवतात आणि फसले तरी परत परत असंच येतात मार्केटमध्ये. त्याचं कारण आहे की आपण त्याला सपोर्ट करतो चुकीच्या गोष्टीला. जसं बघा, आता आम्ही बचत करा म्हणले की ऐकत नाहीत, उलटं काय करतात, एक महिन्याला करू, दोन महिन्याला करू, एल आय सीची पॉलिसी काढू असं म्हणतात. मित्रांनो काय होतं मग, इथंच हीच खरी फसवणूक आहे. चुकीचा विचार आणि चांगला विचार आपण टाळणे, चुकीचं काम करणे, इथंच फसवणुकीला सुरुवात होते आणि हेच कळत नाही. सहज जे गोष्टी वाटतात ना त्याच फार फार धोकादायक असतात. आपण सहज गोष्टी करतो आपण आणि त्याच गोष्टी फार मोठ्या होतात की ते आपल्याला नियंत्रणाच्या बाहेर घेऊन जातात. आता बघा, सहज माणसाचं पैसे कमायचे वय संपून जात ना, वय साठ झालं समजत नाही आणि पैसेच नसतात. मग आयुष्यभर करून काम पैसे नाहीत म्हणजे काय प्रकार आहे? त्यासाठी आपण पगारातलं आपल्या उत्पन्नाला दहा वीस टक्के रिझर्वेशन केलं पाहिजे लाँग टर्ममध्ये. जसं शाळा कॉलेजमध्ये जास्त शिक्षण घेतलं तर काय होतं, मोठी नोकरी लागते ना, जास्त काम केल्यावर जास्त पैसे मिळतात ना. कुठलाही व्यवसाय असो, नोकरी असो, जास्त दुकान उघडलं तर काय होईल, जास्त वेळ उघडलं तर चान्सेस आहेत ना, गॅरंटी नाही पण चान्सेस आहेत की जास्त आपल्याला उत्पन्न वाढेल, जास्त गिराईक होईल. आता रिक्षावाले, टेम्पोवाले, बरेच किराणा दुकानदार, सगळे दुकानदार लोक ती जास्त दुकान उघडं का ठेवतात, जास्त वेळ मार्केटमध्ये का थांबतात? कारण जास्त पैसे मिळण्याची शक्यता आहे, गॅरंटी नाही. मित्रांनो तसंच आहे, तुम्ही जास्त वेळ गुंतवणूक केली ना तर तुम्हाला जास्त पैसे मिळतात. परंतु आता उलटं झालेलं आहे, आता शॉर्ट टर्म लोकाला पाहिजे. मित्रांनो लोकसंख्येचा स्फोट झाला इंडियामध्ये आणि आम्हा जगामध्ये नंबर आणला एक, आणि लोकसंख्येचे परिणाम आज आपण भोगत आहोत. तसंच आता पुढे होणार आहे दहा वीस वर्षात, चाळीस वर्षात बघा काय प्रकार होईल. मी सत्य सांगतोय, त्याला प्रूफ पण आहे मित्रांनो. कारण काय होतं, कुठलीही वाईट गोष्ट केली ना ती वाईट गोष्टीचा लगेच परिणाम होत नाही, दीर्घकालीन परिणाम असतात. जसं लोकसंख्या वाढल्यामुळे आज परिणाम होतात, पूर्वी नाही. पूर्वी तीन तीन बायका राहायच्या, दो एक एक डझन, दोन दोन डझन मुलं राहायची, ती सगळी व्यवस्थित झाली डेव्हलप ना, शिक्षण लग्न सगळं व्यवस्थित झालं, पण आज त्याचे परिणाम जाणवत आहेत ना. तसंच आहे, आज जी लोकं शॉर्ट टर्म घेत आहेत ना त्यांना पुढे फार प्रॉब्लेम येईल. कारण शॉर्ट टर्ममध्ये काय होतं, ग्रोथ कमीच होते आणि पैसे राहत नाहीत.
मला सांगा, परमेश्वरानंसुद्धा कसं केलेलं आहे बघा. तुम्ही अभ्यास करा, तुमच्या लक्षात येईल मी काय सांगतो ते. बोकड जर कापलं तर त्याच्यात लेंडे असतात, काही चारा खाल्लेला असतो. माणूस तर बघा दहा काय दहा पंधरा दिवसाचं प्रत्येकाच्या शरीर प्रकृतीवर आहे. जेवण नाही केलं तरी जगतो, जिवंत राहतो का नाही? म्हणजे आज पोटात अन्न असतं ना, जसं प्राण्याचे असतं तसं. म्हणजे हे प्रोव्हिजन केलेलं आहे परमेश्वरानं, तसं असतं. आपल्याला आता आज आपलं नोकरी व्यवसाय चालू आहे तर आपले हातपाय हलतात, आपण काम करतो, तरुण आहोत किंवा काय आपलं वय असेल ते साठ वर्षाच्या नंतर म्हातारं होणार. मग त्याच्यासाठी जर प्रोव्हिजन नाही केलं, ही वेळ आहे ना, वेळ वेळ वाया घालवल्यावर काय होईल? वाईट दिवस येतील. आज जसं लोकसंख्या वाढवल्यावर आज वाईट दिवस आहेत, त्यावेळेस काही वाटलं नाही, त्यावेळेस तर आनंदच होतो. जसं आता बचत करा म्हणून आम्ही सांगितलं की टाळटाळ केली जाते, त्यांना आनंद मिळतो ना. आता जसं काही विद्यार्थी अभ्यास करत नाही त्यांना आनंद मिळतो, प्रेशर येत नाही, त्यांना सवय लागते नंतर. जसं व्यसनी लोक आहेत बघा, त्यांना ते तंबाखू, गुटखा, गोवा, दारू पिल्याशिवाय त्यांना ते राहतच नाही. ते कसं पण असून करतात, ते त्यांचं सवय जी लागलेली असते व्यसन, ते पूर्ण करायचा प्रयत्न करतात. मग काय होतं, काही काही लोकांचे घरदार फार विकलं जाते तरी कळत नाही त्यांना. म्हणजे काय होतं, चुकीच्या मार्गाला लागलं तर तेच खरं आहे म्हणून पुढे आपण सतत चालत असतो. तसं आता बघा काय, आता शॉर्ट टर्म आलेलं आहे आणि मार्केटमध्ये जसं येईल तसं आणावं पण लागतं कंपनीला, नाईलाज आहे ना. आता सरकारनं बघा नापास करायचं नाही, मारायचं नाही, हे कायदा का काढला? कारण सगळ्याची डिमांड होती ना. सरकार जे ॲक्शन उचलते लोकांच्या मॅन्डेटनुसार, मनानं काही करत नाही. कायदे कुठले मनानं होत नाहीत, कारण लोकांची मागणी. आता लोकालाच कळाय मार्ग नाही, त्याचं कारण त्याचंच कारण म्हणजे लोक आताचे कलियुग. कलियुगामध्ये असंच आहे, खोटी गोष्टच खरी वाटते आणि खरी गोष्ट खोटी वाटते. आता पैसे स्वतःच्या नावावर ठेवायचे, स्वतःसाठी ठेवायचे तरी ठेवले जात नाहीत, खर्च अगोदर केला जातो. असंच नाही मित्रांनो, काही काही लोक तर कर्ज काढून खर्च करतात आणि नंतर कर्ज फेडत राहतात. म्हणजे तुम्ही जे कमवले नाही पैसे त्याच्यावर तुम्ही कर्ज काढून आपण जिवंत राहणार आहे माहीत नाही, कमवणार आहे माहीत नाही, त्याच्या अगोदर कर्ज काढलं म्हणून तर बँकेचे दिवाळे निघतात. कारण ऐपतीपेक्षा जास्त लोन दिलं जातं, ते कसं फिटतच नाही ना. मग त्याच्यामुळेच हे सगळी अराजकता मा माजते मित्रांनो. आज जे मार्केटमध्ये जी सिच्युएशन चेंज झालेली आहे ना, त्याचं कारण तेच आहे की कुठल्याही गोष्टी चुकीच्या केल्या जातात आणि चुकीच्या गोष्टीला खरं म्हणून ते पुढे कंटिन्यू केले जातात. मित्रांनो, दुसऱ्या देशामध्ये बघा ना, त्यांचं फ्लक्च्युएशन फ्लक्च्युएशन होतं का? त्यांच्या लोकसंख्या वाढ, चलनचा दर घ ढासळणे, असं प्रकार प्रक्रिया होते का? मला सांगा ना. डॉलरचे कधी रेट कमी होतो का? दुसऱ्या देशातलं जे आहे ना सगळी कंडिशन बघा ना. आपले लोकं तिथं कामाला का जातात? तिथं पैसे जास्त नाही, तिथले इंडियामध्ये कन्वर्ट केल्यावर जास्त पैसे होतात. म्हणजे आपण आपल्या चलनाला व्हॅल्यू कमी आहे.
तिथले पैसे इथं आणल्यानंतर आपल्याला वाढतात, म्हणून कामाला जातात बाहेर. पैसे कुठंच कमी जास्त असं काही नसतं मित्रांनो, फक्त तिथलं करन्सी चेंज केली की आपल्याकडं मोठे पैसे होतात. मित्रांनो, ह्याचं होण्याच्या पाठीमागचं अनेक कारणं आहेत. आपण आणि समाजामध्ये जी लोकं हालचाली करतात त्याच्यावर देशाचं भवितव्य ठरत असतं. जसं विद्यार्थी अभ्यास करत असेल, चांगला सिन्सिअर असेल, तर नक्कीच त्याचं भविष्य चांगलं असतं ना. आता आपल्या समाजामध्ये कसं आहे, लोकशाही आहे. आम्ही तुम्हाला आता व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो किती लोकं ऐकतात, किती टिकवतात आणि चुकीचा प्रसार लवकर होतो, चांगल्या गोष्टी होत नाहीत. ही अगदी पूर्वीपासून पाहायला मिळते आणि आता त्याचं प्रमाण वाढलेलं आहे मित्रांनो. चुकीच्या गोष्टी लगेच पटकन केल्या जातात. आता बघा, मेडिक्लेम आणि एल I सीच्या पॉलिसी काढलेल्या असतात, ती बंद करतात लोकं किंवा नवीन वाढवत नाहीत. म्हणजे काय करतोय आपणच आपला आधार नष्ट करतोय. आधार देणारी पॉलिसी आहे ना, तुमचं नुकसान भरवून दिले आणि प्रॉफिटच दिला आहे, ओनली प्रॉफिट तुम्हाला रायटिंगमध्ये दिलेलं आहे. आपण करत नाही, सेक्युरिटी घेत नाही आपण, आणि प्रॉब्लेम आला की मग कुणीच आपल्याला मदत करत नाही आणि मग पुन्हा परत आपण काय करतो, सगळ्याला दोष देतो. असंच होतं ना. आणि काही काही जास्त इंटरेस्टसाठी तिथं पैसे गुंतवले जातात, मल्टी मार्केटिंग कंपन्या, पतपेढ्या. तिथं काय होतं, शेवटी आत्ता पैसे जास्त पाहिजेत म्हणून तिथं गुंतवले जातात आणि प्रॉब्लेम आल्याने ते कंपनी बंद पडली, बँका बंद पडल्या, तर काय होतात, मुदल मागतात. मग आपण आपली रिक्वायरमेंट, आपली मागणी का कमी करतो? म्हणजे आपण परिस्थितीनुसार चालतो ना, पुढचं बघत नाही आपण, असाच अर्थ होतो ना. आणि पुढचं न बघितल्यामुळे पुढे संकट येतं आणि त्याचा फायदा दुसऱ्यांना होतो. मित्रांनो, नुकसान जे माणसाचं होतं ना, केवळ आणि केवळ अविचारामुळं, अज्ञानामुळं आणि माहिती होऊन न ऐकल्यामुळंच, दुसरी गोष्ट असू शकत नाही. आपले विचार श्रेष्ठ पाहिजे आणि आपल्याला कुणाचंही आपल्याला चुकीचं काम केलं नाही पाहिजे. चुकीचं काम केलं तर नक्की नुकसान शंभर टक्केच येणार. जे लोकं बघा चुकीच्या मार्गाने पैसे कमवतात त्यांचा शेवट कसा होतो बघा. जे अतिरेकी असतात, गुंड असतात, चोऱ्या करणारे, मारहाण करणारे, अपहरण करणारे दादा लोक असतात, त्यांचं काय होतं बघा. थोडक्यात तुम्हाला सांगतो ना, रावणाचं काय झालं बघा, फार इतिहासापासून सांगतो मी. म्हणजे काय होतं, त्याची तर सोन्याची लंका होती, एवढे पैसे होते, एवढा विद्वान होता. म्हणजे कसं असतं, त्याचा तुम्ही दुरुपयोग केलात ना तर त्याचे दुष्परिणाम नक्की होतात. म्हणून आपलं जे पैसे कमायचा पिरियड चालू झाला बावीस पंचवीस नंतर, तर आपण त्याचा पैशाचा दुरुपयोग करू नका मित्रांनो. त्याच्यामुळे तुमच्या अख्ख्या कुटुंबावर परिणाम, तुमच्यावर तर होतच होतो. लोक गरीब आणि श्रीमंत कशामुळे होतो मला सांगा बरं. गरीब आणि श्रीमंत हे आपल्या कर्मामुळे होतं. आता बघा, बरेच लोक श्रीमंत असताना पुन्हा गरीब येते, मग कशामुळे झालं? एखाद्या श्रीमंताच्या घरी आपल्याला जन्म घ्यायचा असा ऑप्शन नाही, परंतु श्रीमंतसुद्धा गरीब होतात आणि गरीबसुद्धा श्रीमंत होतात. मग हे असं का होतं बघा. आता संपत्ती जी घर, जागा, जमीन, प्रॉपर्टी जी असते ना, जमीन कुणीतरी विकतो ना कुणीतरी घेतो. जमीन तर वाढवता येते का? नाही. परंतु असं का होतं? त्याचं कारण आहे, चुकीच्या कामामुळे माणूस आर्थिकदृष्ट्या कमजोर बनतो, गरीब बनतो आणि काही लोक स्ट्रॉंग होतात. आणि हे सारखं असं फ्लक्च्युएशन राहतं, कारण स्थिरता राहत नाही. त्याचं कारण आहे, आपले विचारच जर स्थिर नसेल तर प्रॉफिट कसं काय होईल?
आपले विचार आज एक येतात, उद्या एक येतात, परवा एक येतात. आता सध्या बघा कसं आहे, शॉर्ट टर्म गुंतवणुकीचा ट्रेंड आहे मार्केटमध्ये, शेअर मार्केटमध्ये. आता पूर्वी काय घडलं हे आज घडेलच हे सांगता येते का, आणि पुढे घडणार आहे माहिती आहे का? कारण मागच्या गोष्टीवर, भूतकाळातल्या गोष्टीवर जर तुम्ही अंदाज ठेवून वर्तमान आणि भविष्य जर तुम्ही ठरवत असाल तर ते चुकीचं असू शकतं. कारण हे इथं कुणालाच काही कळत नाही पृथ्वीवर उद्या काय घडणार आहे ते. असं जर कळत असतं तर ह्या आपल्या भारतामध्ये काय कधीच, जगामध्ये कधीच कुणाचं नुकसान झालं नसतं. पुढचं कुणालाच काही कळत नाही, एक अंदाज असतात आणि ते अंदाज कधी खरे ठरतात कधी खोटे. मित्रांनो, त्यासाठी आपण आहे ना सत्य गोष्टीवर आपण जास्त जोर दिला पाहिजे. मला पैसे लागणार आहेत आणि पैसे ग्रो केले पाहिजेत. पैसे संपवून टाकले जातात. बघा काय होतं, पूर्वीच्या काळामध्ये शेतातलं धान्य निघालं त्याच्यातलंच बियाणं बाजूला काढून ठेवायचे शेतकरी. आता ते कंपन्याचं बियाणं घेतात, ते पण कधी कधी उगवत नाही. तिथं क परत कंपन्यावर कंप्लेंट करणं, कारवाई करणं, सगळं हे गोंधळ चाललेला आहे. पूर्वीच्या काळात असं नव्हतं. गॅरंटेड चांगलं चांगलं बियाणं काढायचे बाजूला, धान्य जे होतं ना शेतातलं धान्य निघाल्यावर, आणि तेच वापरायचे. खूप चांगला दिवस होता, काहीच प्रॉब्लेम नव्हता. तसंच आहे मित्रांनो, आपले पैसे आपण काही बाजूला काढून ठेवले पाहिजे, ते वाढवले पाहिजेत. आपण ते पैसे वाढवले नाही तर आपल्याला कुणी देणार नाही. आता मार्केटमध्ये आणायसाठी काय करावं, जसं शेतकरी बियाणं मार्केटमधून आणतो ना, पैसे द्यावं लागतील आणि पैसे मार्केटमध्ये घेतले तर व्याज द्यावं लागेल. ते मिळतील का गॅरंटी नाही ना. वय साठ झाल्यावर कोण तुम्हाला लोन देणार आहे, कोण तुम्हाला कोणीच काही मदत करणार नाही. म्हणजे आपण आपला स्वतःचंच जीवन खड्ड्यात टाकतोय, आपण फार निराधार होतो. निराधार आणि आधार हे आपल्याच हातात असतं. पुन्हा शेवटी मग कुणाचा तर आधार घ्यावा लागतो, कुणी आधार देईल गॅरंटी नाही. पेन्शन प्लॅन नक्की घ्या, पैशाची बचत करा, खर्च कमी करा. असं जर नाही केलं तर तुमच्या जीवनाचं वाटोळं होईल, सांगणाऱ्याचं काही होणार नाही. मित्रांनो, मी सांगतोय ते नाही ऐकलं तर माझं काही नुकसान नाही. आता बघा, डॉक्टरनं सांगितले सकाळ दुपार संध्याकाळ गोळी खा. आपण जर एकदम खाल्ल्या तर काय होतील, खाऊन बघा ना, आजार दुरुस्त होण्याऐवजी आजार वाढेल, माणूस डेथ पण होईल. तसंच आहे, आपण एकदम पैसे ठेवू म्हणतात काही काही लोक, तसं होत नसतं. एकदम पैसे कसे ठेवणार, सगळे व्यवहार बंद करून कसं ठेवणार? त्याच्यासाठी थेंबे थेंबे तळे साचे मराठी म्हण आहे. तसं थोडे थोडे आपल्या उत्पन्नातला बा बाजूला भाग काढून ठेवला पाहिजे. जेवढा जास्त पिरियड असेल तुमचा बचतीचा तेवढा तुमचा जास्त फायदा आहे. आपण काय करतो, पोस्टपोन करतो, टाळटाळ करतो, बघू उद्या परवा तेरवा. काही काही जणांची मुलं मोठी झालीत, लग्नाला आले, शाळा कॉलेजमध्ये पैसे भरायचे तरी पैसे नाहीत. मग आपण इतके दिवस काय केलं, उघडे डोळे उघडे डोळे असून आंधळ्यासारखा हा प्रकार आहे ना. आपल्याला उद्याचं दिसत नाही, आपल्याच गोष्टी आपल्याला दिसत नाहीत, म्हणजे हे दुर्दैव आहे. आणि हे कलियुगात आता असंच घडत आहे मित्रांनो. त्यासाठी आम्ही खूप प्रबोधन करतोय, सांगतोय, ऐकण्याची गरज आहे मित्रांनो. शाळा कॉलेजमध्ये जर मास्तराचं टीचरचं ऐकलं नाही तर त्यांचं काही नुकसान नाही, तात्पुरतं नुकसान असेल त्यांचं, परंतु हे जण जो ऐकत नाही त्याचं परमनंट लॉस आहे. आता आम्ही एवढं सांगून बरेच लोक मार्केटमध्ये कुठं पण गुंतवतात पैसे.
आणि नंतर पुन्हा कळतं त्यांना. मित्रांनो, उशिरा कळाल्यावर सगळं नुकसान झालेलं असतं. त्यासाठी एल I C of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे आणि मा एल I L I सीची policy life time money back policy आहे आणि स्टार हेल्थचे मेडिक्लेम दोन्ही पॉलिसी घ्या. आणि ह्याच्या अधिक माहितीसाठी मला फोन करा. बघा, आता दोन माणसाला प्रॉब्लेम असतात, तसे प्रॉब्लेम भरपूर असतात जीवनामध्ये. एक फिजिकल आणि एक फायनान्शियल. फिजिकल म्हणजे शारीरिक प्रॉब्लेम. शारीरिक प्रॉब्लेम आजार, ॲक्सिडेंट, ऑपरेशन काय असेल, अनेक शरीराचा प्रॉब्लेम निर्माण झाला की आपल्याला डॉक्टरकडे जावं लागतं. आणि डॉक्टरकडे गेल्यानंतर आपल्याला गॅरंटेड ट्रीटमेंट मिळते का? नाही, पण आपल्याला करावं लागतं. ॲक्सिडेंट झाला आहे, पाय मोडला आहे, डॉक्टरकडे जावंच लागतं. ते पैसे देऊन गॅरंटी आहे का? नाही. आणि फायनान्शियल ट्रीटमेंट आम्ही देतो, तुम्हाला गॅरंटी देतो, तुम्हाला भरलेले पैसे देतो, तुम्हाला पुढचे ॲडव्हान्स लिहून देतो आणि पाहिजे त्यावेळेस देतो. मग आपण फायनान्शियल जे प्लॅनिंग आहे ना ते लवकर केलं पाहिजे, कारण त्याच्यावरच आपलं फिजिकल प्लॅनिंग पण डिपेंड आहे. कारण डॉक्टरला पैसे द्यावे लागतात ना. मग फायनान्शियल प्लॅनिंग मजबूत केलं तर काय होईल, तुम्हाला फिजिकल पण प्रॉब्लेम येणार नाही, म्हणजे पैसे राहतील ना. हॉस्पिटलची पॉलिसी म्हणजे तेच आहे ना. हॉस्पिटलची पॉलिसी असेल तर तुम्हाला खिशातनं पैसे द्यायची गरज नाही. म्हणजे ह्या मेन प्लॅनिंग हे दोन आहेत. जसं आपण गाडी घेतो फोर व्हीलर, तर इन्शुरन्स अगोदरच काढला जातो, त्याच्याशिवाय शोरूमच्या बाहेर काढता येत नाही. परंतु माणूस जन्माला येऊन वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षाची माणसं असतात, तीस तीस चाळीस चाळीस, काही काही फार रिटायर आले तर त्यांच्या पॉलिसी नसतात, असली तर छोटीशी पॉलिसी. मला सांग काय होतं, आपणच आपल्याला आपल्याला धोका देत असतो. हे चांगल्या गोष्टी आपण करत नाही आणि चुकीच्या करतो आणि दिवस काढत असतो, संकटाची वाट बघतोय असाच अर्थ होतो. आणि संकट आल्यावर पूर्ण उद्ध्वस्त होतोय आणि त्याचा नक्की दुसऱ्याला फायदा होतो. बघा, आता पैसे ठेवत नाही आणि बँकेकडे लोन मागायला जातो, तर बँका काय करतात, नोटा छापत नाही, त्यांना अधिकार नाही. बँका कोणाची तर पैसे एफ डीच्या माध्यमातून घेतात आणि तीच तुम्हाला देतात. आणि सेवन पर्सेंट एफ डीला इंटरेस्ट दिलं तर तुम्हाला चौदा टक्के लावतात, बारा टक्के लावतात. हा व्यवसाय आहे ना. मग आपणच आपल्याला दंड मारून घेतल्यासारखं, पैसे जर ठेवले तर इंटरेस्ट मिळेल, पैसे नाही ठेवले तर इंटरेस्ट द्यावं लागेल, साधी गोष्ट आहे. आणि पैसे कमवायचा पिरियड कमी होत चालला आहे, ह्याच्याकडे तर कुणाचंच लक्ष नाही. म्हणजे आपण रोज आपलं नुकसान होते, ह्या पृथ्वीवरला कालखंड आपला कमी होत आहे. किती मिळालं हे माहिती नाही, किती राहिलं हे माहिती नाही, परंतु नक्की कमी होत चाललेलं आहे. आपलं वास्तव्य या पृथ्वीवरलं कमी होत चाललेलं आहे. ह्याच्याकडं नव्याण्णव काही शंभर टक्के लोकांचं लक्ष नाही. आपण ह्या पृथ्वीवर पाहुणे म्हणून आलेलो आहोत. पाहुणे तर सांगतील चार दिवस राहणार आहे, इथं आपल्याला काहीच माहीत नाही. चार दिवस राहणार आहे का एक दिवस राहणार आहे का पन्नास वर्ष राहणार आपल्याला माहीत नाही. मित्रांनो, याच्याकडे गंभीर दखल घ्या आणि नेहमीच चांगल्या गोष्टी करा. त्याच्यामुळे समाजाचा फायदा होईल, स्वतःचा फायदा होईल. आनंद कमी कधी होत नाही मित्रांनो चांगल्या गोष्टीतनं. सुरुवातीला नक्की त्रास जरूर होईल. जसं आपण डॉक्टरची ट्रीटमेंट घेतो, तर ऑपरेशनला त्रास होतो, दुखते म्हणून ते अनेस्थेसिया दिला जातो. किंवा शाळा कॉलेजमध्ये बघा अभ्यास करताना त्रास होतो आहे, तर ते त्रास काढला तर नक्की चांगले दिवस येतात. आपण बघा पैसे खर्च करण्याऐवजी आपण जर बचत केली, सुरुवातीला त्रास होईल परंतु पुन्हा शंभर टक्के आधार मिळतो ना, तसंच आहे मित्रांनो. सुरुवातीला जर आपण त्रास घेतला तर पुन्हा त्रास घ्यायची गरज नाही आणि सुरुवातीला त्रास नाही घेतला तर आयुष्यभर मरेपर्यंत त्रास घ्यावा लागेल, मरेपर्यंत काम करावं लागेल जगण्यासाठी. आता काही लोक साठ पासष्ट सत्तरचे लोक काम करतात, विलाजच नाही ना त्यांना. मग त्यांना असं कोणी सांगितलं नव्हतं किंवा सांगितलं असेल तर ऐकलं नसेल, तिसरी गोष्ट असूच शकत नाही. म्हणून लवकर फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two. Pawar Balasaheb. Financial planning करून घ्या, मेडिक्लेमची पॉलिसी करा आणि एल I सीची पण करा, कारण हे दोन कॉन्ट्रॅक्ट आपल्याला ह्या कलियुगामध्ये वेळोवेळी तुम्हाला आधार देणारे आहेत, तुम्हाला विजयी करून देणारे कॉन्ट्रॅक्ट आहेत. तुम्हाला तुम्ही फेल होऊ नये म्हणून हे दोन इन्स्ट्रुमेंट आहेत. जसं लढाईमध्ये असतं ना, हत्यार असतात, तलवार, बंदूक, रायफल, तसंच आहे हे तुम्हाला लढण्यासाठी मोठी शस्त्र आहेत मित्रांनो. ह्याची ओळख करून घ्या आणि ही लाँग टर्म पाहिजेत. बरेच लोक शॉर्ट टर्म घेतात, शॉर्ट टर्म घेऊ नका. शॉर्ट टर्म घेतल्यावर तुम्हाला काही पुन्हा नंतर घेता पण येणार नाही. त्यासाठी L I C of India मेडिक्लेमची policy घ्या, लगेच फोन करा अधिक माहितीसाठी. Okay, thank you.